गणपती गेले गावाला, गणपती बाप्पा.
अरे साधू.
फटाक्यांची बघ. साधू नदीर बसणार आता संन्यास घ्यायला.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, ganpati बाप्पा येऊन दहा दिवस कधी झाले काय समजलाच नाही. गेले दहा दिवस खूप मजा मस्ती चालू होती. आरती, भजना, उसळपाव, मिसळपाव, खूप धमाल आणि सगळेजण इलेले, त्यामुळे खूप मजा येत होती. तर आज बाप्पांचं विसर्जन हा थोडासा वाईट वाटता, पण नक्कीच पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येतले आहेत. तर आमच्या कोकणात कशा प्रकारे ganpati बाप्पांचं विसर्जन केला जातात तर तुमका आज बघूक गावतला. तर चला जास्त वेळ नाही घेता व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आमच्या घरी विराजमान झालेले ganpati बाप्पा. गेले दहा दिवस खूप प्रसन्नमय वातावरण होता आणि खूप मजा मस्ती चालू होती आणि घर भरलेला होता. तर आज बाप्पा जातले आहेत, त्यामुळे थोडासा वाईट वाटता. तर आज काय काय तयारी केल्या ना बघूया. आयन, आज काय काय जेवण, काय काय बनवलं?
जेवण वडे, वडे, डाळ, सांबारा, कोबीची भाजी,
वडे, डाळ, सांबारा. अच्छा, आणि ह्या काय ह्यो पदार्थ कायचो?
ते या बिर्याणी, गुलाबजाम,
बिरडी ना? ह्यो पदार्थ बिरडी अशी बनवतात. ही बघा, खयच्या पिठाची?
तांदळाच्या पिठाचे हे गुलाबजाम
तांदळाच्या पिठाची. आणि गुलाबजाम केल्याने ताईन. हे बघा,
नैवेद्यासाठी.
नैवेद्य दाखवून झालो आमचो. हे बघा, हा उसळ पण बनवले ना, काय दाखवते.
उसळ दाखवलं, उसळ दाखवलं.
तर हे बघा, नैवेद्य दाखवून झालो हा ganpati बाप्पांका. आणि आता आता जेवण कराक बोलावचो. तर आमच्याकडे ना कोकणात एक जेवणकार ठेवतात, एक छोटो मुलगो, आणि तेका जेवण वाढतो. तर तेका आता बोलावूक जावचा. नैवेद्य वगैरे दाखवून झालो आमचो. मित्रांनो, आमचो जेवणकार येता नील, नील परब. उपास धरलेलो आमचो जेवणकार बघा. नील कितवीत? पाचवीत, रामगडच्या शाळेत ना. उपास धरूचो असता. जो जेवणकार असता ना तो सकाळपासून उपास धरता. आता पुढे बघूया, एका गंध वगैरे लावून जेवण वाढूचा. जेवण करा बस. <laughs>
लावून पाणी बिणी हातात घातली बरं.
जेवणकार रेडी. आता त्याका आकीत लावतात. नील सुरुवात कर, पोटभर जेव, लाजा नको. काय ती म्हण गे, लाजा नको मागा नको, पोटभर जेव.
अशी पद्धत जेवते.
काय जेवण कर, जेवलं पोटभर?
होय.
तर शाळा कधी सुरू?
उद्यापासून.
उद्यापासून लगेच?
होय.
शा आता काय?
आता काही नाही झालं, आता नारळ देऊ जेवण करा.
अच्छा, जेवण कराक नारळ देऊन
बस तसं बस जेवण करा.
बस रे जाशी.
कंटाळा जाती रे.
विसर्जनाक टाइम आहे ना, चार साडेचार नंतर. आता टेन्शन इला, शाळा सुरू होता त्याचा. <laughs> उद्यापासून जाऊक झाला टायकुळ्यानी दारा टाकल्यानी. अरे
हम्म.
चला मित्रांनो, आता जेवण झाला आणि आता संध्याकाळी चार वाजता सगळ्या गणपतींच्या आरती होतल्या आणि त्यानंतर गणपती बाप्पा विसर्जनासाठी बाहेर काढतले. तर आता आपण डायरेक्ट संध्याकाळी भेटाया. संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि आता मी चाललो आरतीक. खाली सुरुवात केल्याने या टोटल सात गणपती आहेत आणि मी आणि प्रणिता दोघजण चाललो आता खाली आरतीक आणि त्याच्यानंतर विसर्जनासाठी बाहेर काढतले आहेत गणपती बाप्पा. आरतीक सुरुवात केल्याने या
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
एक आरती झाली या आणि आता दुसरी. टोटल सात होत. तुम्ही ठेवतास हो? सतरा दिवस ठेवतास?
नाही, आज पोचवणार.
मग एकवीस दिवस आज पोचवतो म्हणतात.
एकवीस दिवस.
शेवटची आरती रवली आहे. तुमच्याकडे काय?
हे बघा काय.
सफरचंद आणि शिरवणी. शेवटची आरती रवली आहे. गणपती बाप्पा मोरया. चला सगळे आरती करून झाले आहेत आणि आता सगळेजण आपापलो गणपती बाप्पा घेऊन नदीवर जातलो विसर्जनासाठी. गणपती बाप्पा मोरया.
आई, हे काय केलं?
देवाची शेवणी आहे ती.
शेवणी.
म्हणजे आपल्याला वापराच्या तांदळात ठेवायचे तांदूळ. म्हणजे काय
आपण जे तांदूळ वापरतो त्याच्यात टाकायचे.
त्याच्यात टाक त्याच्यात टाकायचे.
ओके,
हम्म.
चला आता आम्ही आमचो ganpati बाप्पा घेऊन नदीवर चाललो. आमचो ganpati बाप्पा घेतल्या ना भाईन, बाकीचे सगळेजण आपापलो ganpati बाप्पा घेऊन आता येतील हळूहळू. ganpati बाप्पा मोरया. अरे साधू
फटाक्यांची साधू नदीर बसणार आता संन्यास घ्यायला.
लय फटाकडे आणलास. मोरया मोरया. भेटायतो सगळे ganpati बाप्पा आता इले आहेत नदीवर.
गजानन विघ्नहर्त्या महाराजा कर महाराजा शब्दे परब बाई राऊत सावंत ह्या कुटुंबाने तुझी अकरा दिवस सेवा चाकरी केलेली आहे, ती मान्य करून घे.
महाराजा.
काय चूक अपराध झाले असा तर क्षमा कर. प्रत्येक वर्षी असोच ये, आपलं मान राख आणि आपली सेवा करून घे. तसाच आमच्या हातान काय चूक झाली असत, कोण आमका वाईट बोलला असत तर माफ कर रे बाबा.
चला आरती करून झाली हा आणि आता विसर्जनाची तयारी. Ganpati बाप्पा
मोरया. पुढच्या वर्षी Ganpati गेले गावाला,
लवकर या, चैन पडेना आम्हाला,
Ganpati बाप्पा.
मोरया.
प्रवीण कुठे गेला? प्रवीण प्रवीण गेला. Ganpati बाप्पा.
ता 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 रूपक ता ता ए सावकाश त्याला सत्यवान पकड. ए संत्या
सावकाश सावकाश बिंदास.
मी बघतोय.
प्रवीण कुठे गेला?
Ganpati बाप्पा.
म्हणजे मी काय तुमच्या बरोबर रुपू का थे आतमध्ये? चौधरी काका साईडला हो.
या सोडायचा.
खाली ठेव वगैरे होता काय वगैरे.
मी चिखलात रुतलोय.
कशा खाली
मोबाईल रावलो ना.
चला विसर्जन झाला, आता प्रसाद वाटप. खडखडो लाडू. हा ह्याचा टी शर्ट गेला.
अरे ह्या बघ माझ्या हातात त्यांना दिलेलंच नाही.
ए तू टाकलं, तू सोडलं,
आम्ही टाकलंय पण माझ्या हातात दिलेलं आहे नाही.
ह्यांना टाकलं ना.
मी नाही टाकलं.
एखादा उघडं राहावं लागता. वरती प्रसाद बनवतात तोपर्यंत लाडू गावलो.
हा येवा येवा लाडू का
अशोक काय आणलं? खडखडे लाडू.
One more please.
हेच भारी लागतात माहिती आहे.
दे रे.
गोचिऊ काय चाललं? प्रसाद गावलो काय गो? लाजता. प्रसाद वाटप चालू. हा चो, तुझं ओरिजिनल नाव काय? काय? स्वरा. स्वरा. आणि तुझं ओरिजिनल नाव काय?
माझं विधी सुहास बाई.
हा? किती तर कितवी तर?
मी ना डबली. चौथी.
हो, तू इल्ल पोहाक?
मग हा म्हणजे हा हा फॉकले.
पोहाक इल्ल प्रसादी इली. पेरू होय पेरू.
आजी घेऊन जा. तुका पेरू होय
अरे हा काय इला आता?
डायरेक्ट तुझ्या हातात दिला.
ए टाकू नको रे.
अरे टाकू नको रे.
शिरवणी. आता चला लाडू का उसळ पावा.
आज काय नाही आता.
तू लागला
आज काय नाही आता मनी नाही.
टायकोळ्यानी दारा टाकल्यानी.
आता सगळे मनी नाही भाऊवाले जागे होतले.
हम्म. तर मित्रांनो विसर्जन झाला, आता उघडा उघडा वाटतला. रोज रात्री भजन आरती असायचे, खूप मजा करायचे, तर त्या सगळा मिस करतलो. आता परत एक वर्ष वाट बघूची लागतील या गणपती बाप्पा येऊसाठी. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.